आणि शेवटच्या दोन तीन दिवसात यायचं आणि समाजात काहीतरी संभ्रम निर्माण करायचा हेच काम सुरू आहे त्यामुळे मराठा समाजाने कोणावरही खात्री लायक आपल्याकडून इकडून माहिती आल्याशिवाय कोणीही विश्वास ठेवायचा नाही आपलं फायनल ठरलेलं वीस जानेवारीला मुंबईला जायचं म्हणजे जायचं आरक्षण मिळालं तरी जायचं नाही मिळालं तरी जायचं आरक्षण मिळालं तर गुलाल घेऊन जायचं नाही मिळालं तर आरक्षण आणायसाठी जायचं आता आपला काय कशात आपलं चर्चा सुरू आहे ते एक मिनिटात महाराष्ट्रातल्या मराठा समाजात सांगतो आपलं असं म्हणणं होतं की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात हे आज म्हणणं नाहीये हे आपण यांना पाठीमागच्या दोन महिन्यात ज्या बांधवांच्या नोंदी चोपन्न लाख सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर त्यांच्या परिवारातल्या सगळ्या नातेवाईकांना प्रमाणपत्राचा लाभ द्या हे झाले दोन आणि या दोघांना ज्या वेळेस प्रमाणपत्र मिळतील राज्यभरासाठी त्याच वेळेस ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना फायदा आहे कधी <laughs> नोंदी मिळालेल्या ना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यावर आणि ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्याच्या परिवारातल्या नातेवाईकाला प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर गणगतातील असणारे सोयरे यांना फायदा होणारे आता मराठा बांधवांना सांगतो यांनी काय उलट केले यांना मी सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र अगोदर द्या तर यांनी असं उलट केलंय जे सगळे सोयरे शब्द आपण त्यांना घ्या म्हणून सांगितला होता तो आधी घ्यायला लागले म्हणजे इथं काय हे आता वीर खांदा आधीच मोटर आणून ठेवली येरच खाल्ली नाही तरच मोटर आणली आणि जमीन तर बागायती करायची बागायती कसं खाईल म्हणजे एखादं घर बांधायचं त्याला अगोदर फाउंडेशन कोणतं गरजेचं आहे आणि त्या फाउंडेशन वरती मग भिंती बांधून पत्रे टाकायला लागते यांनी काय केलंय जमिनीवरच भितडी बांधल्या आणि त्यावर पत्र टाकले म्हणजे वारा सगळं उडून गेलं पाहिजे आपलं म्हणणं असं बेस महत्वाचा याचा ही आहे कुणबी प्रमाणपत्र तरच सोयऱ्याला फायदा होतो हो म्हणले इथून गेले आणि पुन्हा तेच कालपत्र घेऊन आले आपण जी व्याख्या दिली होती सगळ्या सोयऱ्याची ती त्याच्यात घेतली नाही फक्त सगळे सोयरे घेतले आम्ही त्यांना सांगितलं व्याख्या घ्या म्हणजे अधिकारी पुन्हा अडचणीत आणणार नाही सोयरा कोण कसला कोणता कोणचा तो आयु होतो का हे गोंधळ आमच्या गोरगरीब मराठ्यांनी करण्यापेक्षा सुटसुटीत आणि स्पष्टपणानं करा मग आपण त्यांना अशी व्याख्या दिली होती त्या दिवशी परवाही दिली कालही दिली ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली आहे त्याच कुणबी नोंदीच्या आधारेच त्याच्या आधारे गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या उदाहरणार्थ आपल्या मराठा समाजाच्या नजरेतून अशी मराठा समाजात पिढ्यानं पिढ्या परंपरेनुसार घन गोतात लग्नाच्या सोयरेकी जुळतात त्या सर्वच सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे जिथे जिथे मराठा समाजात घन गोतात लग्नाच्या सोयरेकी जुळतात त्या त्या सर्वच सोयऱ्या सोयऱ्यांना नोंद सापडलेल्या मराठा बांधवांच्याच नोंदीच्याच आधारेच कुणबी प्रमाणपत्र सोयऱ्यांना देण्यात यावे अशी व्याख्या सोयऱ्याची दिलेली हे घेतलं नाही त्याच्यात काही घेतलं पितृसत्ताक टाकलं आणि मला मातृसत्ताक बे टाका जे सांगत नाही ते उलट टाकते हे त्यांनी त्याच्यात घेतले तर काही गाळले आपण त्यांना तीन ते दिलेल्या मान्य केले त्यांनी उलट असं सांगितलं होतं त्याच्यावरती सया करून द्या म्हणजे याच्यात काही दादा बदल नाही दुपड म्हणलं काय गरज नाही आमचा शब्दच खूप झाला यात दोन ओळी आता तिसरी ओळ आपण अशी दिली होती ज्या मराठा बांधवांची कोणबी नोंद सापडली नाही अशा मराठा समाजातील सर्व व्यक्तींना ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली आहे त्या सापडलेल्या नोंदीच्या आधारे न नोंद न सापडलेल्या मराठा बांधवांना त्याच्या घनगोतातील सगळ्या सोयरा समजून सर्वच त्यांच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि हे त्यांनी मान्य केलेलं आहे ह्या ओळी घ्यायच्या सोडून तिसरच घालते आणि तिकडे बातम्या देतात कि वेळेला तोडगा निघाला काय तोडगा निघाला रे किती नोंदी दिल्या त्यांचं म्हणणं होतं मराठा हे आज प्रेसच्या माध्यमातून सांगतो मी त्यांचं म्हणणं असं होतं आता हे दोन दिवसात होणार नाही चोपन्न लाखांना आम्ही कुंडी प्रमाणपत्र देतो पण हे दोन दिवसात होणार नाही मग दीड महिने काय केलं तुम्ही आम्हाला कुठं आंदोलन उभा करायचं असलं साखळी उपोषण करायचं असलं अमरण उपोषण करायचं असलं मुंबईला जायचं असलं तुम्हाला दोन दिवसात होत नाही मग त्याचं काय केलं गिरीश महाजन साहेब म्हणले होते आपण तेवीस डिसेंबरला बीडमधून घोषणा केली वीस जानेवारीची मुंबईची ते म्हणले मुंबई यायची गरजच नाही तर आरक्षण दिलं म्हणून समजा का नाही दिलं आता दोन दिवसात काय देणार तुम्ही काहीच नाही आणि इकडे तोडगे निघाले म्हणून बातम्या देणार तुम्ही चॅनलच्या बांधवाला आणि आमच्या मराठा संभ्रम निर्माण करणार मी मरुज तर हटत नाही सरकार विचार करू नका तुम्ही तेव्हा हो। मी पक्का आईद तुम्ही मराठ्यांना पक्क दिल्याशिवाय मी जागा सुडीत नाही मुंबईला येणार म्हणजे येणार तुम्ही किती डाव टाकायची कि बातम्या द्यायच्या मग मराठा समाज सम करायचा तुम्ही सगळे सोयरे शब्द टाकला होता आम्ही घेतला का नाही घेतला पण ते ऐकायला तयार नाही म्हणजे मी अरे सगळे सोयरा घेतला तुम्ही त्याचा व हुकूम काढणार अध्यादेश काढणार पण कोणत्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे सांगा बरं मला एखादं उत्तर कारण ज्या सोयऱ्याला ज्याच्याकडून घ्यायचंय त्यालाच मिळालं नाही आणखीन जेव्हा त्या चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळतील तेव्हा त्यांना मिळणार आता परवा काय झालं ते सांगतो मराठा बांधवांना परवा सरकारचा ते बार बार ते त्याच्यावर खेळत आहेत लहान मुद्दा आहे तुम्ही पूर खेळ लावला आमच्या समाजासंग समाजाचा अपमान करायचा तुम्हाला समाज थांबत नाही मराठ्यांना विनंती थांबायचं नाही यांना काय ट्रॅप ट्रॅपरायच्या गरज होत्या काय करणार तुम्ही तिथं शांत सत्तर वर्ष मराठ्यांनी झुंज दिली आमच्या अडीचशे तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्यात बलिदान गेले आमच्या आई बहिणीच्या कपाळ कुंकू पुसले इथल्या माता मावल्यांचे टकुरे फुटलेत तर पोराच्या गोळ्या लागलेल्या अडीच अडीच महिने पोर हॉस्पिटल होते मुंबईच्या सरकारनं भानवऱ्या मागच्या भानगडीत करू नका तुम्हाला मीच पर्याय सांगतो तुम्हाला गोळी गुलाबीन हा प्रश्न सकारात्मक तोडगा काढावा लागेल तुम्ही म्हणताना लंबे हात येण आखोडा हात लंबे फांबे काही नसते तुम्हाला व्यवस्थित तोडगा गोळीत काढावा लागणार आहे तरच निघणार आहे